खूप दुर्मिळ साप आहे, खूप दिवसांनी भेटलेला आहे. तर बघा, याला योग्य अशी काळजी घेऊन आपण एका कापडी पिशवीमध्ये टाकणार आहे. तर मित्रांनो बघा, आपण एक साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. बघा, लागणारं साहित्य पण घेऊन आलेलो आहे. तर बघा, आमच्याच घराच्या पाठीमागे थोडा रिकामा एरिया, अंगणवाडीचा एरिया आहे. इथं मुलं जे असतात रोज क्रिकेट खेळत असतात. तर बघा, त्यांनी एक साप पाहिलेला आहे. तर बघू आपण कोणता साप, योग्य अशी काळजी घेऊन रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करू. बघा, हे पोरं आहेत, खूप असे क्रिकेट खेळत होते. तर बघा दादू, तू साप पाहिला इथं आहे का? तर बघूया, इथं साप गेलेला आहे. ओ my God. तर मित्रांनो बघा, आपल्याला साप दिसलेला आहे. तर बघा, आपण सुरुवातीला या सापाला थोडं अलगदपणे बाहेर घेऊन जाऊ. इथं खूप अशी अडचण आहे. तर बघा, आपण जो साप बघताय तो गवत्या जातीचा साप आहे. याला इंग्लिशमध्ये ग्रास स्नेक असं म्हणतात. तर बघा, हा जो साप आहे आपल्याला 8 ते 10 वर्षानंतर पहिल्यांदा भेटलेला आहे. या अगोदर भेटत होते, दिसत होते, पण बघा यामध्ये 7-8 वर्षाचा काळ निघून गेल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा भेटलेला आहे. बघा, तुम्ही त्याचा जवळून रूप, रंग, आकार बघू शकता. तर बघा, यामध्ये 2-3 प्रकार असतात, पूर्ण गवतासारखे असतात. तर बघा, या सापाची ओळख सांगायची म्हटली तर हा बिनविषारी जातीचा साप आहे. हा शक्यतो गवताळ भागात रानावनात फिरत असतो. तर बघा, इथं पण रिकामा एरिया असल्याने हा साप आलेला असावा. बघा, सध्या उन्हाळ्याचा शेवटचा महिना चालू आहे आणि बघा, झाडं झुडं पाला पाचोळा पूर्णपणे वाळलेला आहे. तर साप कुठं पण बाहेर निघाल्यानंतर ते आपल्याला त्वरित दिसतात, स्पष्ट दिसतात. म्हणून बघा, पोरं खेळत असताना त्यांना दिसता क्षणी मला बोलवायला आले. तर बघा, बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभव असा विषारी बिनविषारी कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका पण होऊ शकतो. मित्रांनो बघा, साप कोणताही असो चावल्यानंतर दवाखान्यात जावं लागतं. काही साप विषारी असतात, काही बिनविषारी असतात. पण बघा, बिनविषारी जरी असला तर TTचं इंजेक्शन घेणं खूप महत्त्वाचं असतं.
कारण बघा, साप चावल्यानंतर रिॲक्शन पण होऊ शकते. माणूस बीपीचा आजार असला, शुगरचा असला तर निम्मा खचून जात असतो. तर बघा, या सापाला आपण कोणत्याही प्रकारची इजा, नुकसान, हानी न होता, बघा, खूप दुर्मिळ साप आहे, खूप दिवसांनी भेटलेला आहे. तर बघा, याला योग्य अशी काळजी घेऊन आपण एका कापडी पिशवीमध्ये टाकणार आहे आणि नंतर बघा, आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने, जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो, बघा, सापाबद्दल पकडण्यासाठी सेफ्टी खूप महत्त्वाची आहे. बघा, तुम्हाला माहीत नसेल तर कोणताही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. साप हा आपल्या रक्षणासाठी नक्की चावत असतो. तर बघा, आपल्या घराच्या आसपास सध्या आता पावसाळा चालू होईलच. बिळामध्ये पाणी, माती जाऊन बिळं हे भरलेले जातात आणि माती जाऊन बिळं नष्ट होत असतात. अशा वेळी बघा, साप हे निवाऱ्यासाठी इकडं तिकडं फिरत असतात. अशा वेळी आपण घराच्या आसपास फिरताना रात्रीच्या वेळी टॉर्चचा वापर करणे खूप महत्त्वाचे आहे. तर बघा, आपण याला काळजी घेऊन रेस्क्यू केलेला आहे. काही वेळातच निसर्गामध्ये रिलीज केलं जाईल. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर बघा, एकदा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलचं बटन पण ऑल करा, जेणेकरून माझी नोटिफिकेशन सर्वात अगोदर भेटेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.